आज आपण करतोय पितृपक्षातील जेवणात महत्त्वाचं मानलं गेलेलं कारल्याचं पंचामृत आणि भरल्या कारल्याची भाजी. या दोन्ही सुंदर रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे सुंदर पंचामृत करायला आपल्याला चार पाच कारली लागणार आहेत. दोन्ही बाजूनी अशी टोकं काढायची आणि चकत्या करून घ्यायच्या. चमच्याच्या मदतीने मधल्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे कडूपणा कमी होतो. या चकत्या चाळणीमध्ये, कुकरमध्ये पाणी घ्यायचं, एका पातेलीत थोडं पाणी घ्यायचं, चाळणी त्या पातेलीवर ठेवून एक शिट्टी देऊन कारली वाफवून घ्यायची, म्हणजे कडूपणा अजून कमी होतो. थोड्या जास्त तेलामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालायची. खमंग स्वादासाठी मेथीच्या बियासुद्धा छान परतून घ्यायच्या. त्याच्यावरती कढीलिंबाची पानं परतायची, हिरव्या मिरचीचे तुकडे परतायचे आणि थोडासा हिंग आणि हळद. हे सगळं छान परतून घेतलं की या फोडणीवरती सुक्या खोबऱ्याचे काप आणि काजू छान गुलाबी रंगावरती परतायचे. छान त्यांना एक खमंग रंग आला की त्याच्यावरती वाफलेल्या कारल्याच्या फोडी त्या सगळ्या व्यवस्थित एकदा परतून घ्यायच्या आणि त्याच्यावर घालायचा आहे चिंचेचा कोळ. हे सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेलं आहे, ते नक्की बघा. हे सगळं एकत्र करून ह्याच्यात आपण मसाले घालणार आहोत. लाल तिखट आहे, धनेपूड आहे, गोडा मसाला तर खूपच महत्त्वाचा आहे जो या पंचामृताला अप्रतिम स्वाद देतो. भाजलेल्या दाण्याचं कूट, भाजलेल्या तिळाचं कूट, सगळं छान परतायचं. आता हे घट्ट वाटेल पण ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार हे पातळ करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ आणि गूळ तर पाहिजेच. हे सगळं एकत्र करून या पंचामृताला छान उकळी येऊ द्यायची. रटारट उकळी आली की अप्रतिम स्वादांचं सगळे पंचरस सुंदररित्या एकत्र आलेलं हे तोंडाला चव आणणारं कारल्याचं पंचामृत तयार. तुम्हीही नक्की करून बघा. आपली पुढची रेसिपी आहे मसालेदार भरली कारली. डोळ्यांना जेवढी सुंदर दिसतात तेवढी चवीलाही भन्नाट. इथे पाच कारली घेतली आहेत आणि त्यांच्यासाठी भरायला लागणारं सगळं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाणासहित दिलेलं आहे, ते जरूर वाचा. कारल्यांचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आणि मध्ये त्यांना असं कापून घ्यायचे, म्हणजे चमच्याने आपल्याला त्यांच्यातल्या बिया अशा प्रकारे काढून टाकता येतात. इथे मीठ आणि हळद एकत्र केले, त्या आतमध्ये चोळून घेतलं की कारल्याचा कडूपणा कमी होतो. कुकरमध्ये पाणी घ्यायचं, चाळणी घ्यायची, खाली एक पातेली घ्यायची आणि त्या चाळणीत कारली ठेवून एक शिट्टी देऊन वाफवून घ्यायचं. इथे भाजलेल्या दाण्याचं कूट, भाजलेल्या तिळाचं कूट, खोबरं, लसूण, कोथिंबिरीचं वाटण, गोडा मसाला, धनेपूड, गूळ हळद, हिंग आणि लाल तिखट आणि चिंचेचा कोळ सगळं व्यवस्थित एकत्र करायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मिक्स केलं की हे बघा आपला मसाला तयार. इकडे एका शिट्टीत कारली छान वाफली आहेत, त्याच्यामध्ये हा सगळा मसाला असा घट्ट भरून घ्यायचा. पॅनमध्ये किंवा एखाद्या कुठल्याही तुमच्या पसरट भांड्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, सगळीकडे असं पसरून त्याच्यावर ही भरलेली कारली लावायची. ही कारली आपण ऑलरेडी वाफवलीत की नाही, त्याच्यामुळे ती तळाशी लागत नाहीत किंवा जळत नाहीत. मंद गॅसवर त्यांना थोडं खमंग होऊ द्यायचं आणि नंतर उलटं करून दुसऱ्या बाजूनी सुद्धा थोडंसं असं चॉकलेटीसर रंगावर परतून घ्यायचं. जर असा हा रंग आला की उरलेला मसाला त्या सगळ्या कारल्यांवर लावायचा, पॅनमध्ये घालायचा आणि त्याच्या सकट एक दोन चार मिनटं ती कारली पॅनमध्ये परतून घ्यायची. अप्रतिम स्वादाची, ज्याला कारलं आवडत नाही तो सुद्धा अगदी आवडीने खाईल इतक्या सुंदर चवीची ही भाजी तयार. म्हणून हे कारल्याचं पंचामृत आणि ही भरली मसाला कारली तुम्ही नक्की करून बघा. आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा.